लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बातमी आहे नाशिकमधून. राज्यपाल पद मिळवून देण्याचं आमिष दाखवत तामिळनाडूतल्या शास्त्रज्ञाला पाच कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आला. विशेष म्हणजे राज्यपाल पद देण्यासाठी त्याने तब्बल पंधरा कोटी रुपये मागितल्याचंही समोर आलंय. शास्त्रज्ञाला गंडा घालणाऱ्या या नाशिकच्या महाठगाचं बिंग फुटल्यानं खळबळ उडाली. या महाठगाला नाशिक मध्यवर्ती गुन्हे शाखेनं नागपुरात बेड्या ठोकलेल्या आहेत. माझी राजकीय व्यक्तींशी ओळख असून कुठल्याही राज्याचं राज्यपाल पद मिळवून देऊ शकतो असं सांगून तामिळनाडू राज्यातील चेन्नईत असलेल्या छप्पन्न वर्षीय शास्त्रज्ञ नरसिम्हा रेड्डी दामोदर रेड्डी अपुरी यांची आणि त्यांचे सहकारी असलेल्या राजकीय व्यक्ती यांची फसवणूक करण्यात आली आहे. रेड्डी यांनी सात फेब्रुवारी ते दोन एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत संशयित निरंजन कुलकर्णी याला पाच कोटी आठ लाख नव्याण्णव हजार रुपये दिले. त्यापैकी साठ लाख रुपये रोख रक्कम असून उर्वरित पैसे स्वतःसह नातलगांच्या बँक खात्यातून रेड्डींनी कुलकर्णी आणि ते सचिव असलेल्या संस्थेच्या बँक खात्यात जमा केली होती. त्यानंतर काहीतरी गडबड असल्याचं रेड्डी यांच्या लक्षात आलं. त्यांनी कुलकर्णी याच्याकडे पैशाची मागणी केली, मात्र पैसे परत देण्यास नकार देण्यात आला. तसेच फोनवरून कुलकर्णी यांना रेड्डींना जीवे मारण्याची धमकी दिली. त्याचवेळी रेड्डी यांना फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी नाशिकच्या Mumbai नाका पोलीस ठाण्यात फसवणूक झाल्याची तक्रार दाखल केली. त्यानुसार नाशिक गुन्हे शाखेच्या पथकानं नाशिक शहरातील गंधर्व नगरी परिसरात राहणाऱ्या चाळीस वर्षीय संशयित निरंजन सुरेश कुलकर्णी याला नागपुरातून अटक केली आहे.
काल Mumbai नाका पोलीस स्टेशन येथे फिर्यादी नरसिंह रेड्डी यांनी अशी फिर्याद दिली की माझी बऱ्याच राजकीय व्यक्तींशी ओळख आहे, मी त्यांच्या मार्फतीने तुम्हाला राज्यपाल हे पद मिळवून देऊ शकतो असं म्हणून पैशांची मागणी केली. त्यामध्ये पाच कोटी रुपये त्यांनी स्वीकारलेत, म्हणजे अकाउंटला जवळपास चार कोटी चाळीस लाख आणि बाकी साठ लाख रुपये रोख. आरोपी हे निरंजन कुलकर्णी म्हणून नाशिक रोड येथील राहणारे आहेत आणि दिल्लीला त्यांची फिर्यादी यांच्याशी ओळख झाली होती. यामध्ये निरंजन कुलकर्णी आणि नागपूर येथील विनोद दहाडे व त्याचे काही सहकारी यांची वैश्विक सेवा फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे. त्या संस्थेमध्ये शेती ज जमीन खरेदी करण्यासाठी हे पैसे त्यांनी घेतले असंही सांगितले त्यांनी. त्यामध्ये टोटल पंधरा कोटी लागतील, त्यातले पाच कोटी मला द्यावे लागतील असं तो म्हणतो. ॲक्च्युली नरसिंहा रेड्डी जे आहेत त्यांचे कोणी नातेवाईक आहेत, ते आमदार आणि खासदारही राहिलेले आहेत, त्यांना राज्यपाल बनवण्यासाठी हे पैसे आरोपीने स्वीकारलेले आहेत.
हं. हो.
हो, ते I T engineers आहेत, त्याचबरोबर ते रिसर्चमध्येही आहेत.
आता काही पैशांची रिकव्हरी झाली की नाही?
आरोपीकडे चार लाख रुपये मिळालेले आहेत आणि अकाउंटला ट्रान्सफर जी अमाऊंट आहे त्यातले आरोपीने एफ डी केलेले आहेत आणि जे काय दोन कोटी इतक्या अमाऊंटची शेती खरेदी केलेली दिसत आहे.
हो.
हा ते तो नागपूरचा जो विनोद दाडे आहे त्याची ती वैश्विक सेवा फाउंडेशन संस्था आहे, त्या संस्थेमध्ये हाही सभासद होता आरोपी आणि त्या संस्थेला शेती खरेदी करण्यासाठी ते पैसे गेलेले आहेत.
हो, हो.
नाही नाही असं अजून तरी काही निष्पन्न झालेलं नाही. त्याच्या घरझडतीमध्ये पण असं विशेष काही मिळून आलेलं नाही. काल आरो आरोपीला दहा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि त्याचबरोबर इतर आरोपी जे आहेत तेही आता त्यासाठी टीम रवाना झालेली आहे, ती लवकरच पोहोचेल. तो काही नाही, बारावी शिकलेला आहे आणि एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो आहे, असं त्याचं विशेष असं बॅकग्राऊंड नाही आहे. त्यांची ओळख जानेवारीमध्ये झाली, फेब्रुवारी आणि मार्च या महिन्यामध्ये ते पैसे दिले गेलेत आणि साधारणतः मेपासून हा त्याचा पाठपुरावा कर फिर्यादी पाठपुरावा करत होते, परंतु गेल्या दोन महिन्यापासून मग तो फिर्यादी त्याला काही रिस्पॉन्स करत नव्हता, त्यामुळे मग हा गुन्हा दाखल झाला.
तर आणि निवडणुकीच्या काळामध्ये.
त्यांनी काही जीवे मारण्याची धमकी पण दिलेली आहे.
नाही, पैसे च्या बाबतीत सांगायचं झालं तर पैसे मी माझी जमीन जी घेतली आहे ती परत विकल्यावर मी पैसे परत देईन असं म्हणतोय तो.
संशयित आरोपी निरंजन कुलकर्णी याला नागपूरमधील एका हॉटेलमधून पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. त्याला तेथून ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर त्याला न्यायालयात हजर केलं असता सतरा डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मध्यवर्ती गुन्हे शाखेकडनं केला जात आहे. सनी काळे, nashik news, Nashik.